चोपडा बसस्थानकाला हिंदुह्दयसम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बसस्थानक अभियान पन्नास लाखांचे प्रथम क्रमांकाचे बक्षीस. महाराष्ट्र राज्यात एस टी महामंडळाने घेतलेल्या हिंदुह्दयसम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बसस्थानक अभियानाअंतर्गत अ वर्गामध्ये राज्यात जळगाव जिल्ह्यातील चोपडा बसस्थानकाचा प्रथम क्रमांक आला असून या बसस्थानकाला रुपये पन्नास लाखांचे बक्षीस मिळाले. या अभियानाअंतर्गत ब वर्गामध्ये भंडारा जिल्ह्यातील साकोली बसस्थानकाचा राज्यात पहिला क्रमांक आला असून या बसस्थानकाला रुपये पंचवीस लाखांचे बक्षीस मिळाले. तसेच क वर्गामध्ये राज्यात सातारा जिल्ह्यातील मेढा बसस्थानकाचा प्रथम क्रमांक आला असून या बसस्थानकाला दहा लाखांचे बक्षीस मिळाले. Star One Maharashtra News प्रतिनिधी मश्चिंद्र कोळी, चोपडा, जळगाव.
हे जे काही सर्व बक्षिसं मिळालेली आहेत, ही सर्व बक्षिसं आमच्या रापा महामंडळातील माझे जे सरकारी कर्मचारी आहेत, चालक, वाहक, यांत्रिक, त्याचप्रमाणे आम्हाला भरपूर लोकांनी चोपडा तालुक्यातून मदत केलेली आहे. भरपूर प्र सु सु सुशोभीकरणासाठी मदत केलेली आहे. जवळजवळ दहा लाखापर्यंतची मदत आम्हाला या अभियानातून प्राप्त झालेली आहे.
ह्या ह्या अभियानातले नियम अटी शर्ती कशा असतात? म्हणजे आपला नंबर जो आला आता प्र प्रथम क्रमांक आला मागे, आता पन्नास लाखाचं बक्षीसही भेटलंय, तर याचे नियम कसे असतात?
हे जे मागे प तुम्ही जे म्हणतात प पहिलं बक्षीस मिळालं, ते उत्पन्नाच्या बाबतीत एप्रिल महिना एप्रिल दोन हजार चोवीसमधलं ते बक्षीस होतं. ते फक्त एका महिन्यापुरतं आधारित होतं. दर महिन्याला प्रत्येक आगाराचे गुणांकन केलं जातं, त्या पद्धतीने ते बक्षिसं जाहीर होतात. हे जे बक्षीस आहे या हिंदुह्दयसम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बसस्थानकाचं, याच्यात तुम्ही जनसहभागातून किस किती सुशोभीकरण करून घेतलं याला सर्वाधिक जास्त महत्त्व होतं. त्याचप्रमाणे तुमचे प्रवाशांना दिल्या जाणाऱ्या सुविधा असतील, त्यानंतर तुमचे टॉयलेट्स, बाथरूम्स असतील, हे सर्व, त्यानंतर गाड्यांची स्वच्छता असेल, हे सर्व या अभियानांतर्गत जी येणारी कमिटी होती ती चेक करत होती आणि त्याला गुणांकन देत होते. या गुणांकनांच्या आधारे चार कमिट्यांचं हे जे सर्वेक्षण झालं, तर चारही कमिट्यांचे एकूण मार्क जे आले ते त्र्याऐंशी मार्क्स आले. ते महाराष्ट्रातल्या अ गटातले सर्वाधिक मार्क आहे, म्हणून आपल्याला महाराष्ट्रातलं अ गटातलं सर्वात मोठं पहिलं क्रमांकाचं बक्षीस जाहीर झालेलं आहे.
मुख्यमंत्री महोदय श्री एकनाथजी शिंदे साहेब व एस टी महामंडळाचे उपाध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक यांच्या संयुक्त प्रयत्नातून स्वच्छ व सुंदर बसस्थानक ही संकल्पना ही एका वर्षासाठी राबवण्यात आलेली होती. मुख्यमंत्री महोदयांनी एक मे दोन हजार तेवीस साली मागच्या वर्षी ही महामंडळातील सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक घेऊन ही संकल्पना रुजवण्याचा आणि राबवण्याचा संकल्प करून त्या संकल्पाची पूर्ती या मे महिन्यामध्ये एप्रिल तीस एप्रिल या तारखेपर्यंत त्यांनी ती स्पर्धात्मक ठेवलेली होती. आणि त्यामध्ये निकष दिलेले होते. एक आठ ते सात ते आठ प्रकारचे निकष होते. बसस्थानकाची स्वच्छता, कंट्रोल कॅबिन कसं असलं पाहिजे, कंट्रोल कॅबिनवर कस कशा पद्धतीचे नंबर दिले पाहिजे अधिकाऱ्यांचे, कर्मचाऱ्यांचे, त्यानंतर बस बसेससुद्धा बसेस कशा चेक करायच्या आणि त्यावर गुणांकन पद्धती ही त्यांनी ठेवलेली होती. चोपडा आगाराचे साधारणतः गुणांकन जे होतं ते अठ्ठ्याऐंशी ते नव्वदच्या दरम्यान होतं. पहिल्या फेरीपासूनच अठ्ठ्याऐंशी चौऱ्याऐंशी असे मार्क्स चोपडा बसस्थानकाला मिळत गेले आणि काल घोषणा झाली दुपारून की चोपडा आगाराचा महाराष्ट्र राज्यामध्ये प्रथम क्रमांक आलेला आहे. मुख्यमंत्री महोदय यांच्या संकल्पनेतून व त्यांच्या स्वप्नपूर्तीतून या महाराष्ट्रामध्ये बसस्थानकांची स्वच्छता स्वच्छता मोहीम हाती घेऊन प्रवाशांना दर्जेदार सेवा देण्यासाठी बसेसची स्वच्छता, बसस्थानकाची स्वच्छता अशा पद्धतीचा उपक्रम राबवून प्रवाशांना चांगल्या पद्धतीची व दर्जेदार स्वच्छ सेवा पुरवण्याचा संकल्प मुख्यमंत्री महोदयांनी केला आणि त्यासाठी महाराष्ट्रामध्ये चोपडा आगाराने चांगल्या पद्धतीने प्रयत्न करून अव्वल नंबर मिळवलेला आहे.